नमस्कार, मी मीनाक्षी. आज गुढीपाडवा आणि नूतन वर्षाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण इथे गुढीपाडवा स्पेशल काय बनवलंय बघा. पुरी, श्रीखंड, बटाट्याची भाजी, पापड आणि भजी बनवलेले आहेत. तर इथे मी दीड कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धा कप रवा घेतलेला आहे, एकदम बारीक रवा आहे. आणि चवीनुसार मीठ आणि थोडीशी साखर. आणि आपण ह्याच्यामध्ये मोहन टाकणार आहे, थोडंसं तेल आणि चांगलं मिक्स करून आहे ना घट्ट मळून घ्यायचं चांगलं. हे आपल्या महाराष्ट्रात पुरणपोळी, श्रीखंड, बासुंदी या गोडाचा पदार्थ बनवला जातो पाडव्यासाठी, कुठल्याही सणासाठी आपल्या महाराष्ट्रामध्ये. तर मी आज पाडव्यासाठी ना पुरी बनवलेली आहे, पुरी आणि श्रीखंड. हे चांगलं घट्ट मळून घ्यायचं. बघा असं घट्ट मळलं, फक्त किती अर्धे वाटीच पाणी लागलं आपल्याला ह्याला. घट्ट मळायचं आणि अर्धा तास तरी भिजून द्यायचे, म्हणजे चांगल्या पुऱ्या होतात. हे बघा अर्धा तास भिजून झालेला आहे. आता आपण हे लाटून घेऊ. जास्त पण पातळ नाहीत लाटायचे, असे थोडेसे असे जाडसरच ठेवायचे लाटताना. अशी मोठी चपाती लाटून घेणार आहे. आणि पीठ नाही लावलेलं ह्याला, बेलण्याला आहे ना थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे मी, मग त्याच्यामुळे ते चिटकत नाही आहे. हे बघा असे लाटून घ्यायची, जास्त पातळ पण नाही करायची. हे बघा अशी लाटून घ्यायची. आणि मी डब्याचं झाकण घेतलेलं आहे, म्हणजे कशा पुऱ्या सगळ्या आपल्या एकसारख्या छान दिसतात. हे बघा असे कापून घ्यायचे मस्त, जास्त जाड पण नाही पातळ पण नाही आहेत. थोडेसे अशा जाडसर ठेवल्या ना म्हणजे असे फुगतात चांगले, आणि पातळ लाटल्या ना मग काय होतात एकदम अशा कडक होतात पुऱ्या. आणि पुऱ्या खायला पण असं छान वाटतात, एकसारख्या दिसतात तेव्हा. हे बघा अशा लाटून घेतलेले आहेत. आता आपण हे तळून घेऊया. तेल गरम करायला ठेवलेलं आहे मी. हे बघा तेल पण गरम झालेलं आहे आपल्या इकडे. मस्त अशा टम पुऱ्या फुगायला लागल्यात बघा आपल्या. मस्त वाटतं अशा पुऱ्या छान झाले की मग. बघा मस्त, आणि कलर पण किती छान आलेला आहे. मला असे जास्त लालसर झालेल्या नाही आवडत, मग एकदम अशा ते लालसर लालसर अशा करपल्यासारख्या वाटतात मला. मी असे थोडेसेच नॉर्मल थोडेसं ब्राऊन कलर होऊन देते. एकदम मस्त झालेले आहेत. हे बघा अशी टम फुगले पुरी. आपण एका वेळेस दोन पण टाकू शकतो, असं काही नाही आहे. मोठी कढई असेल ना तर तुम्ही एका वेळेस दोन तीन अशा पुऱ्या टाकू शकता. बघा किती भारी टम पुऱ्या फुगल्यात आपल्या. तुम्ही काय बनवलं आज पाडव्यासाठी कमेंट करून नक्की सांगा.
हे बघा, मी एका वेळेस दोन टाकल्यात तरी पण मस्त एकदम फुगल्यात पुऱ्या अशा. मला असा कलर आवडतो पुऱ्यांचा, जास्त ब्राऊन झालेल्या नाही आवडत, एकदम अशा लालसर अशा छान वाटतात खायला पण आणि बघायला पण मस्त वाटतात. आणि मस्त झालेला पुरी आणि श्रीखंडचा बेत आज पाडव्यासाठी. इथे बघा बटाट्याची भाजी बनवलेली अशी रक्तबी अशी, थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ याच्यावरती आपण. आणि हे उडदाचे पापड आहेत अशा चकल्या बनवलेल्या, हे ते पण भाजून घेतलेले आणि पापड पण भाजलेले. हे बघा पापड मस्त एकदम असे कुरकुरीत झालेले पापड. कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. हे बघा भजी पण काढलेत आपण आज, मस्त झालेले कांदा भजी एकदम. थोडासा नॉर्मल सोडा टाकलेला ह्याच्यामध्ये, जास्त नाही टाकलेला. आणि कांदा हिरवी मिरचीचा ठेचा केलेला, कांदा बारीक पातळ कापलेला आणि मिरचीचा ठेचा केलेला तो त्याच्यामध्ये असा मिक्स केला आणि मस्त बेसन पीठ असं मिक्स करून ठेवलेलं भजी काढायसाठी. म्हटलं जेवायच्या वेळेस गरम गरम भजी काढूया. नैवेद्य वगैरे दाखवला देवाला. गुढी काय आमची घरीच उभारतात, त्याच्यामुळे आम्ही काही ते गुढी उभारत नाही आहे. सकाळी फोन केलेला घरी तर ते पुरणपोळीचा स्वयंपाक चाललेला, तर बोलले पुरणपोळ्या नाही केल्या, म्हटलं नाही केल्या आज पुरणपोळ्या, म्हटलं श्रीखंड पुरी बनवलेली आहे. हे बघा असे भजी आपले मस्त झालेले एकदम. आणि थोडंसं बेसन पीठ राहिलेलं खाली, मग अशा मिरच्या चिरून घेतल्या आणि बेसन पिठामध्ये अशा बुडवून घेतल्या आणि टाकले तळायला असे बघा मस्त झालेले एकदम. कसं वाटलं तुम्हाला आजची रेसिपी श्रीखंड पुरीची? आणि खूप आज मंदिरामध्ये पण गेलेले, खूप गर्दी होते. आणि आज आपलं मराठी नवीन वर्ष चालू होते तर मस्त मिरवणूक वगैरे निघालेली. आवडल्यास लाईक करा.